लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील प्रवरा संगम नदीपात्रात बुडालेल्या दोघा युवकांचा शोध घेत असताना एसडीआरएफची बोट उलटून पाच जण बुडाले. या तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान बुडालेल्या युवकांच्या शोधकार्यासाठी धुळे राज्य आपत्ती व्यवस्थापनातील जवानांना पाचारण करण्यात आलेलं होतं. एसडीआरएफच्या पथकातील एक पोलीस उपनिरीक्षकासह दोन जवान शोधकार्य करत होते. यावेळी पीएसआय राम शिंदे, कॉन्स्टेबल वैभव वाघ आणि कॉन्स्टेबल राहुल पावरा यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. बचाव कार्य राबवत असतानाच पाण्यात बोट उलटून ही दुर्दैवी घटना आज घडलेली आहे. या घटनेमुळे धुळे राज्य आपत्ती दलात हळहळ व्यक्त केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.